आता नवीन बिझनेस म्हशी. अख्ख्या व्हिडिओत माझ्या म्हशींचाच नाव हा. पुणग्या कसं सांगितलं, तू एक घे मी एक घेतो गाय किंवा म्हस.
काय
मी जाईन सकाळचो, मी नेरी कावणी की तू आपली दुपारी घराक आणले ढोरा.
काय म्हणतात पुणग्या मग तुझा तुझा काय काय तुझा म्हणणं?
एकही कामाक काय त्याचा
मी घरात रावान.
तू नसलस तर पुष्पाक पाठव, म्हणजे असा जो ऍडजस्ट करून आपण करू शकतो.
मग तू ह्याच्याशी पुणग्याशी नको डील करू, तू पहिले पुष्पाची डील कर ह्याची, बघ कसं काय.
तर मग ते डील करूचं म्हणजे ते रेट मस्त पळाली बी आली तर धावणार कोण? मरण माझा काढी
तू बाबल्या बरोबर आज बिझनेस मध्ये नाही ससर नाही.
डील करतो नाही, पण म्हशी घेऊचच भाऊ, भाऊजी आणि मी घेता.
आंबा बघू नको आधी त्याच्यात भागतोय ते. भावाजी याच्या नादाक लागले की तोंड कुशी पडलं म्हणून समजायचे. हा.
काय पडती मी असताना
नको नको.
मग
मेवणं त्यांचं असताना ते
मधीच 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 काय गो ह्यो मुंबईत गेलो गे, मधीच ह्यो मुंबईत पळाला तेव्हा हसतात की लागले कामाक सगळे.
नको नको. मेवणं माहिती आहे त्यांका.
घेऊया हो म्हशी दोन दोन.
बाबा माका नको रे बाबा.
नको.
हेंका काय माहिती आहे, व्हिडिओत बघते तेंक तरी सांगती, तुम्ही तरी सांगा. यांच्या नादाक लागा नको, माराक घालती.
त्यांका काय, तू काम करत तेवढंच व्हिडिओ जाता ना काम तंगडावर तंगडा तंगडावर केलेले असते तेव्हा व्हिडिओ बंद असता.
त्याच्या मागची मागे.
धंद्या पाण्याचा विचार म्हणजे
का थांब आता लाईव्ह वर
धंदो पाणी खरोखर चांगलं झालं.
यंदाचो ना.
नाही नाही.
त्याच्यात कष्टच हा काय ते मसालो म्हण, लोणचा म्हण, ह्या म्हण, गरे म्हण, साठा म्हण, कष्ट भरपूर आहेत तुझे.
हा कष्टतच सगळं अख्खी दुनिया म्हणता कष्टत.
दिलास तर बराच झाला. वही आपण घेऊया. किती खर्च झालो, किती याच्यातले किती खाई गेले, कोणी किती दिले, कोणी नाही दिले.
वही, हा वही पेन हा. त्या सगळा काढूया म्हणजे कळत.
कोकणी मसाला, कोकणी लोणचं.
कोकणी मसाला, पुणग्याचा मसाला,
एक मिनिट, मसालो कुठलं, त्याका कष्ट किती लागले मला.
मग मेहनत आपण
हा हा फायद्याचा, हा फायद्याचा.
नाही तर दुसरं
फायद्यात मेहनत हा फायद्यात
नाही नाही, मेहनत पण फायद्याचा वा.
काय फायदे? रोजचो पैसो, ह्याचो पैसो, त्याचो पैसो, गेलो पैसो, पैसे राहत नाही ते.
पैसे आमच्याकडे नाही रे, पैसे कसे राहता.
हा, लक्षात ठेवायचा.
गरे गरे लोणचेसाठी मसाले.
घरे वर लिहून ठेवा, घरे लोणचे साठे मसाले, पुणग्यांचे घरे लोणचे साठे मसाले.
दुसऱ्याकडे
हा ह्योच देव कयो पुणग्यांचे
हा ह्यो ब्रँड तुझं ह्यो कर पुणग्यांचे,
कोण घ्यायचे?
घरे
काय भारी चालला, खरंच सांगते बघ.
हा मी ह्योच
काय नको.
झाला हस.
देणार, तू जरी नाही दिलंस तरी मी देणार नाही.
हा हा मग ह्यो चालू आहे तुझ्या नावावर आपल्या का पाच.
नाही ते काय पुणग्यांचे घरे लोणच्यासाठी
हा
हे बघ, हे बघ, पुणग्याचे गरे लोणचेसाठी मसाले
मसाले. हे
आवशीच्या घरात, आवशीच्या गव्हाचे.
हे हे ह्योच मी स्टिकर छापूक देणार, पुणग्यांचे घरे लोणचे साठी मसाले.
आवशीच्या गवची
अरे
खरंच खतरनाक हा ह्यो ब्रँड लिही नोंद.
चालणार चालणार तू.
हा चालणार मी सांगतोय, तू मनावर घेत नाही पण.
तुम्ही तसाच लिहा पण
आणि चाललो चाललो तर
तर हा तर पुढे
तर आमको 1% आमचे,
काय पण
एक
1% नाही, 1% नाही,
2%.
एक
ह्यो फ्रीज आणून द्यायचो असलो माका.
काय यांचा 1% नाही, डायरेक्ट फ्री चालू.
अरे
तर मित्रांनो, आताच आमचा लाईव्ह व्हिडिओ संपला आणि नानांचे 8:30 वाजल्यामुळे नाना अर्ध अर्ध हिशोब तसंच ठेवल्याने आणि कारण हा, त्यामुळे पुण्यांचे साठा घरे काय तो आता पुढे कधीतरी आपण हिशोब घालूया ना पूनमताई.
हे बघा वही वही झाकून ठेवल्यानी बरा. तो आम्ही पुढचा
चला, यो बघा लाईव्ह व्हिडिओ आधी अपलोड करतोय, बरोबर दिसत नव्हतं.
खूप बरं वाटतं.
लाईव्ह व्हिडिओ बघितलाच नसाल तर तो आधी बघा, तो महत्वाचा.
परत नाही ते विचारती बाबल्याक काय झाला म्हणून.
हा, त्याच्यात सगळा तो आधी बघून घ्यावा.
हा सांग नाही का चेडू झाला म्हणून.
हा, बाबल्या चेडू झाला, त्याच्यावर तो व्हिडिओ म्हणून तो बघा, काही मजा येईल त्याच्यात.
चेडू म्हणजे मुलगी. हा इतकं तुझं धंदा आता व्यवस्थित चाललो हिशोबांचो.
थोबडा फोडीन तुझी. हा पैसे त्यांचा विचार, मी कशा
उद्या बड्डे आपण जोरातच करूया. केक मी आणतोय ना,
धंदो एवढं भारी झालो म्हणून परत आहे.
मामा स्वतःहून केक आणायला तयार आहे तरी पूनमताई बड्डेला येत नाही.
नको नको, मी केक घरात आणली.
मग आम्ही उपास, मी मुंबईचा जावचा कॅन्सल करतोय उद्या बर्थडेसाठी. काय म्हणतो तू?
चल कालवण हॉटेलमध्ये जाऊया उद्या आपण जेवू.
हा माझं शनिवार
कालवण हॉटेलमध्ये बड्डेसाठी तू शनिवार सोडू शकत नाही.
शे नाही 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 नाही,
तू नको, तू व्हेज घे.
तू व्हेज की? हा,
पण देणार कोण पैसे?
तू
शे
बर्थडे कोणतो
ह्या बघ माहिती का मग आमच्या नंदनचा बड्डे करूचो, मग माका तर
शे
मग
मुंबईत जाऊ एवढ्यात वेळ मिळत नाही.
नंदनचा बर्थडे करूचा? नंदन घरात मी काय असं घरात मी काय काही पुरणपोळी वगैरे करू शकतोय मी.
मग चालात बरं गेलं. हे बघा बरं त्याने पुरणपोळीवर भागवलंय.
आमका काय, आम्ही येतो,
ए पण नाही तुमच्यासाठी नाही, नंदन म्हटलं ना तुम्ही सकाळी शिरा पण करू शकताय.
त्यानंतर नंदनचं चालत चाला चला तू काय ते कर, आमचं काय नाही.
आम्ही येतो.
मी बड्डेला विश फोनवर ना करणार त्याला हॅपी बड्डे म्हणून.
हे हा, मी येईन पण खायला.
काय
काय ते पुरणपोळी
मी सकाळी तर हो करतोय.
मला इतकं प्लॅनिंग होतो यो इलो हा उद्या जाणार यो
होय
मग वाटा गोळ्या होता
वाईस तरी तुझ्या मनाक वाटा का?
काय नाही मना काय तर वाटला.
हो बऱ्याच दिवसांनी आपले भाव इले आणि भावानी गुड न्यूज पण एवढी.
ए आता बंद कर मग सांगतोय.
पुणग्या कसं सांगते तू एक घे मी एक घेतोय गाय किंवा म्हस.
काय. हम्म हम्म
मी जाईन सकाळचो, मी नेरी कावणीला की तू आपली दुपारी घराक आणले ढोरा एकही बिन कामाक काय त्याचा.
काय म्हणतास पुणग्या मग तुझा तुझा काय काय तुझा म्हणणं?
मी घरात रावान
तू नसलस तर पुष्पाक पाठव, म्हणजे असा जो ऍडजस्ट करून आपण करू शकतो.
मग तू ह्याच्याशी पुणग्याशी नको डील करू, तू पुष्पाची डील कर ह्याची, बघ कसं काय.
तर मग ते डील करूचं म्हणजे ते रेट मस्त पळाली बी आणि धावणार कोण मरण माझा काढी असले तर म्हशी सांगा एकाच नंबर मिळत नाही.
याची तोंडाचे फुसकुरेला य पप्पा सांगतात तर मग पट्टा खरोखर.
हम्म
असं काय करीतच ना.
ताबक ताबक थैसून बोलता पुष्पा
कामाक तू आमका लावणारस.
आता एवढी ढोरा बाळगले की मी बाळगलं.
जरे अनुभव हा सगळ्यांका प्रत्यक्षित अनुभव.
प्रत्यक्ष बाळगणारच थैसून बोलाक लागला.
हेंका काय माहिती आहे व्हिडिओत बघते तेंक तरी सांगतील, तुम्ही तरी सांगा यांच्या नादाक लागा नको माराक घालती.
त्यांका काय, तू काम करत तेवढंच व्हिडिओ जाता नाही काम तंगडावर तंगडा तंगडावर केलेले असते तेव्हा व्हिडिओ बंद असता.
त्याच्या बाकी मागे त्याच्या मागे काय करीत असता ह्यो बाबलो दिसत नसता. नाही पण म्हशी घेऊचच दोन, भाऊजी आणि मी घेताव.
आंबा पोहू नको आधी, त्याच्यात भागतले.
दोन घेऊन कितीसा दूध कमी करणार आहेस?
काय ते दोन्ही मी दोन 4 लिटर 4-4 लिटर त्यांचा तकडे जोगलवाडी तुकडो माझो बावकरवाडी तसे दोन
मोठं हे घाला
तबेला
तबेला.
भावाजी याच्या नादाक लागले की तोंड कशी पडलं म्हणून सांगायचे. हा
काय पडती मी असताना
नको नको
मग
मेवणं त्यांचं असताना ते
नको नको, मेवणं माहिती आहे त्यांका.
मधीच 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 काय गो ह्यो मुंबईत गेलो गे, मधीच ह्यो मुंबईत पळाला ते वाचतात की लागले कामाक सगळे.
एकदा भात कापणे पशार झाले वळीवण्यात, त्यापासून पप्पा विश्वास ठेवीत ना.
ना
हम्म.
अरे भात कापणे लय कंटो आता
एका जर कुठं करूचो असलो तर तो येणार नाही
हम्म.
ना. आम्ही हाली नाही कुठं करी बघलं तू
म्हणजे ना.
हम्म.
बघा पाऊस काय आनंदात लागता.
हम्म.
आणि हय आम्ही
तंगडा वर करू ना.
या लाईव्ह मध्ये सांगलंस की लाईव्ह मध्ये सांगलं तंगडावर करू ना बाबलं म्हणून, तेवढाच मिळत वर्षाक तकडे.
काय माहिती, माहित नाही. आणि इथे तू सांगतोस मी किती काम करतो आणि किती नाही.
ती म्हणेल तिकडे तंगडा जाण्यापेक्षा इकडे आला असता.
मग बरोबर.
घेऊया हो म्हशी दोन दोन
बाबा माका नको रे बाबा.
नको.
पुणग्यात ठेवूया राखा. त्याची मीटिंग गेली की मग म्हशी सोडणार कोण?
पुष्पाबरोबर डील कर सांगते तुका तर.
काय जेवलं नाही का?
काय काय ते बघ हिशोब बघूक लागले.
बोललो ना.
त्याचो हिशोबच पाठ तो सगळ्यांचे दिवसच मोजित असता नाना.
ए
हा.
माझ्या काजी 200 त्यांका औषध फवारणी सगळा म्हणत काय शेट हा बाबू शेट मर
गॅस काढा जरा. नाही त्याच्यात हा.
किती 20 किलो तरी इले का आज?
आता भाजी घातले जरासा.
मेल्या 5 किलो काजी नाही. तुका खरी परिस्थिती सांगायची तर
मग काय ते
काय मध्ये
एवढो एवढो
काजीचा उपयोग काय आता?
खातोय
एवढो मरमर तुम्ही म्हणत अशी ह्यो बाबलो फसवता की काय?
काढय त्याच्यात सकाळी धोती झालं नाही ना.
हय हत त्यांका बऱ्याच जणांका माहिती आहे माझ्या काजी किती होत ते. पाल्यान गबगबीत दिसाक पुणग्यार पुणग्यार काय दिसाक व्यवस्थितच, पण धरण्याचं काय नाव घेत नाही.
मग काय ते नवीन खत वालो बघ खायचो तरी.
आता नवीन बिझनेस म्हशी. अख्ख्या व्हिडिओत माझ्या म्हशींचाच नाव हा. विषय काय माहिती आहे, एक माणूस कंटिन्यू येऊ माका समजा कॉल इलो, समजा वर्षाचो नको त्याचं नाव घेतलंय की पुन्हा परत गाठ. समजा माका काहीतरी अर्जंट कोण सबस्क्रायबर इले कोण इला काय इला तर माझ्या मशीनवर राखणं राहणार को
गॅस पेटवा
पुष्पा
तो गेले ते भातात लोकाचे या गवळ्याच्या गाठात डील करू तर
काय गो तू ये, तू बाबल्या बरोबर आज बिझनेस मध्ये नाही ससर नाही कशा गो?
त्याका
तू जाबोळ्यात पाठी पडी काढलंस ते बांधाया पडी काढ म्हणजे लावण्यात सोडून रात्रीचे बरे पडते.
म्हणजे तुका कामाक लावू.
तर तू सोडणार असशी तर आपल्या काया तू मला बांधन जाशी, तू बघ काय तर उपयोग नाही.
काय
नाही मग काय होय की नाही तसं मग पुढे ह्याचा मशीनचा काय कसं काय?
पैसे देऊक तयार आहे, तुम्ही आत्ता घेऊक तयार आहे. पूनम ताई आता देते बघते.
नानांनी मगाशी सांगितलंय तिचं सध्या बिझनेस सध्या
माझं व्यवस्थित तसं म्हणजे झाला पण तर संपतो सांगा, झाला पण तर संपतो सांगा.
तो जरा नंबर सांग माका. तुका माहिती आहे नंबर?
खचो
कोणचो
तो नंबर
हे एक एक नाही माहिती काय
जरा याच्याकडे नेऊन दाखव.
कसलो नंबर?
ते नाही, गुगल पेचा नंबर विचारत होतो
माका त्याचो गुगल पेचो माका कसं माहिती नंबर?
तुका माहिती असं तो.
छे माका कसं माहिती?
ना, ते वर्षाला माहिती आहे तिकडे. तिने माझं अकाउंट चेक केल्यापासून माझ्या अर्ध ह्या भावजीनी काढलेला अंड्याचा पोळा नंदनसाठी, अंड्याचा असा डुबकच ठेवल्यानी वरती, बलबल त्याचा वरच ठेवल्यानी.
हाफ फ्राय, पण तो हाफ फ्राय नाही, फुलच झालं फ्राय.
हा फ्राय आहे तो.
मसाला त्याच्यात घातलो राजा.
असा असा करतात हाफ फ्राय.
तसे अंड्याचा आणि कोंबड्याचा भावजीच काय त्या बघतात, मग तेच बघतात, तुम्ही काय ना बघणार.
हो हो.
ते काय मासा आहे काय ग?
नाही नाही, तू आता रिटर्न पाठी जा.
ते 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 त्याच्यात काय
रिटर्न पाठीचा.
माशाचे तुकडे बघा, हे बघा भाजलेले मासे, भाजलेले माशाचे तुकडे बघा कसे.
बघा मासे खातात.
पुष्पा
ती कुळी आहेत की लोका लोक नाही म्हणजे सबस्क्रायबर वाले आपले कुळे आहेत काय असं माझं म्हणण्याचं होतं.
नाही आहेत. मला आता कुळ्यात बनण्याची पाळी दिलेली आहे.
तर तुझी चुकी. हा बरोबर ना?
बरोबर.
दे टाई दे, ते टाई दे.
आज आम्हाला जेवायला थांबावं असं म्हणत नाही.
आणि माशाची तुकडी या म्हणून म्हणत नाही यार.
नाही तर काय.
तुमका अगोदरच देऊ
अगोदर पुष्पानच आमंत्रण येतास म्हणजे येऊ म्हणा की नाही म्हणा.
ता उद्या पिंक्याचा काय तर सांग माका, आता येऊन देत कसा काय पार्टी बिर्टेचा.
हो तुमच्या ना तुमच्यावर तुम्ही देवचा भाचा जो वाढदिवस म्हणजे तुम्ही देवचा.
तसं मी पिंक्याक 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 असं बोलते. पॉइंट का हात घातले, पॉइंट का हात घातले हे काय तर बघ बाबा.
मी उद्या मुंबई,
नाही तसं नाही,
ए
मी मुंबईत चाललो उद्या.
मी पण ह्याच्यावर जाऊचोय.
जा बाबा, जा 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 जा.
बाबू बाईक बघू, बाईक बघू.
मी येऊ या यंदा, मी येऊ काय?
नाही नाही.
Bye bye.
अरे आज सांगायची गरज नाही, आज सांगायची गरज नाही लागली.
Direct bye, डायरेक्ट बाय असा पण असा असं नाही, bye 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 जेव बाय बाय जेव थांबा नको बाय.
म्हणजे bye bye बाय बाय. काय आयडिया केल्या पुष्पान शा.
ए चल.
हा चल आम्ही चाललो, Bye bye.
हा चल. अच्छा तो हम चलते.
अशा प्रकारे पुणग्या हो बघा काय ते नाही, बोंबील बोंबील, हा बोंबील.
माशाची तुकडी बोंबील खाता.
बोंबलाची चटणी.
माका एक माणूस बोंबील पाठवून थांब त्याका बाई जरा जाऊन दे, व्हायरल होऊ दे ते. तरी एक माणूस माका सुको जवलो आणि बोंबील पाठवून दमला करंदी बिरंदी अजून पाठवताच. घरपोच झाल्याबद्दल धन्यवाद, thank you. हा खाऊन दमला.
खाऊन खाऊन बरा वाटला.
ह्या काय पुणग्याक पण दिलंय थोडं बहुत काय तो बोंबील.
त्याच बोंबलांची भाजी केल्या त्यांना आज.
हो हाफ फ्राय आण ना कुठे.
पुणग्या खाता की.
हाफ फ्राय खातो की.
चला अशा प्रकारे आता इथे थांबूया, लाईट आहे तोपर्यंत इथे थांबूया, बाय बाय.
चल गो बाय, उद्या भेटूया सकाळी. चला बाय बाय.
उद्या आम्ही मासे आणून जाऊचो सकाळी.
बऱ्याच दिवसांनी इल्यामुळे आता जरा बरं वाटलं लाईव्ह व्ह्यू करून.
तोंड वाय जरा आमचे फ्रेश दिसतात चेहरे, नाही ते वाकडे झाले दिसतात.
चला बॅटरी घाल.